अखिल भारतीय कोळी समाजाची राष्ट्रीय कार्यकारिणीची तिसरी बैठक दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रविवारी एच आर डी हॉल, जुने सी बी एस, नाशिक येथे संपन्न झाली. तथागत भगवान बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, महर्षी वाल्मिकी, संत कबीर, ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, वीरांगना झलकारीबाई यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आले. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर एम एल माहोर, अतिथी नारायण प्रसाद कबीरपंथी, माननीय श्री दशरथजी भांडे, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य आणि विशेष अतिथी प्राध्यापक बाबूलाल कोळी व आदरणीय सोबरन सिंह, राष्ट्रीय प्रचार मंत्री हे हजर होते. आगामी निवडणुकीत कोळी समाजाला जी राजकीय पार्टी प्रतिनिधित्व देईल व कोळी समाजाच्या संपूर्ण महाराष्ट्रातील जातवैधता प्रमाणपत्र समस्या सोडवेल, याच राजकीय पक्षाला कोळी समाज मत देईल. हा प्रस्ताव सर्वांच्या मते संमतीने तिसऱ्या कार्यकारिणीच्या बैठकीत एकमताने मंजूर करण्यात आला. सभेच्या वेळेस प्रदीप नवसारे, ॲडव्होकेट वसंत भुलानकर, भूपेंद्र जाधव, प्रमिला चव्हाण या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या संमेलनाचे आयोजन अप्रतिम पद्धतीने झाल्याचे प्राचार्य व संयोजक श्री प्रदीप नवसारे यांनी सांगितले.
प्रदेश के अंदर भी हमने प्रयास किया है, वो होने वाला है.
ज्यामध्ये सर्व अधिकारी व सद सदस्यांचे स्मृतिचिन्ह, पुष्पगुच्छ व शाल देऊन स्वागत करण्यात आले.
उसके बाद में.
कार्याध्यक्ष व माजी मंत्री श्री नारायण प्रसाद कबीरपंथी आणि माजी मंत्री माननीय दशरथ भांडे यांनी सभेला उत्साहपूर्ण संबोधित करून समाजाला संघटित होण्याची प्रेरणा दिली. महाराष्ट्र शासन प्रशासनाकडून एस टी प्रवर्गातील म्हणजेच जमाती कोळी समाजाला जात प्रमाणपत्र देताना दुहेरी पडताळणीची म्हणजेच दुहेरी वर्णाची समस्या सोडविण्यासाठी योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याची सूचना माजी मंत्री डॉक्टर दशरथजी भांडे यांनी राष्ट्रपती आणि पंतप्रधानांना केली. त्यांनी यासाठी राष्ट्रीय अध्यक्षांना विनंती केली आणि माजी कॅबिनेट कॅबिनेट मंत्री आणि एस सी आयोगाचे अध्यक्ष मध्य प्रदेश नारायण प्रसाद कबीरपंथी यांनी त्यांच्या वक्तव्याचे समर्थन करत योग्य कायदेशीर कारवाई करून त्याचे भक्कम समर्थन केले.
प्रसिद्धी मंत्री श्री श्री सोबरन सिंह यांनी संस्थेच्या विस्ताराबाबत अनुभव व्यक्त करताना संघटनेचा विस्तार, सामाजिक ऐक्य वाढवण्याची आणि जागतिक मानवतावादी समाजाची निर्मिती करून समाजाला विकसित समाजाच्या श्रेणीत आणण्याची प्रेरणा दिली. प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक बाबूलाल कोळी यांनी जिल्हा मदत केंद्र उघडण्यासाठी प्रबो प्रबोधन मंडळाची रूपरेषा, उद्दिष्टे आणि निकष यावर तपशीलवार प्रकाश टाकला. या बैठकीत देशभरातील पदाधिकारी व सदस्यांनी मनोगत व्यक्त केले. प्रदेशाध्यक्षांनी आपापल्या राज्याची प्रगती अहवाल सादर केला. सर्वांनी आजीवन सदस्यत्व आणि जिल्हा मदत केंद्र सुरू करण्यावर भर दिला. महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष भूपेंद्र जाधव यांनी या मेळाव्याला जोमाने संबोधित करताना समाजाला विकसित समाजाकडे घेऊन जाण्यावर भर दिला. प्रदेश सरचिटणीस रमेश निकम यांनी जिल्हा मदत केंद्र सुरू करणे आणि संघटनेच्या विस्ताराबाबत सांगितले. संघटनेला जिल्हा मदत केंद्र सुरू केल्याबद्दल महिला प्रदेश सरचिटणीस सौ लतिकाताई गरुड यांनी जिल्हा मदत केंद्र सुरू करून संस्थेला अर्थपूर्ण कसे करता येईल यावर भर दिला व आर्थिक स्थिती सम मजबूत करण्याच्या टिप्स दिल्या. व्यवस्था करणारे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य देविदास रामदास कोळी यांनी संस्थेचा विस्तार, आर्थिक ताकद, पारदर्शकता, निष्क्रिय सभासदांच्या जागी सक्रिय सभासद व सामाजिक कार्याची आवड असणाऱ्यांना स्थान देणे यावर भर दिला. राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य लक्ष्मण आखडमल, ॲडव्होकेट विजय साळुंखे, डॉक्टर जगन्नाथ वाडीकर, ब्रिजपाल माहोर आदींना संबोधित केले. लक्ष्मण आखडमल यांनी वंचित, शोषित कोळी समाजाच्या व्यथा मांडल्या. राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर एम एल माहोर यांनी भाषण ऐकून संघटनेचा विस्तार करणे, आर्थिक स्थिती मजबूत करणे, जिल्हा मदत केंद्रे सुरू करण्यावर भर दिला. कार्यकारिणीच्या बैठकीत आगामी निवडणुकीत कोळी समाज त्याही राजकीय पक्षाला प्रतिनिधित्व देईल या प्रस्तावाला पाठिंबा देईल. जो नेता प्रतिनिधित्व देईल त्यालाच कोळी समाज पाठिंबा देईल, हा प्रस्ताव एकमताने मंजूर करण्यात आला. राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक व प्रदेश कार्यकारिणीद्वारे आयोजित केली जाईल. प्रदेश कार्यकारिणीची बैठक सर्व जिल्हा अध्यक्ष मिळून आयोजित करतील असा ठराव कार्यकारिणीत मंजूर करण्यात आला. जिल्हा कार्यकारिणी व विभाग कार्यकारिणी यांच्यामार्फत जिल्हा कार्यकारिणीचे आयोजन करण्यात येणार आहे. सूत्रसंचालन राष्ट्रीय महामंत्री श्री प्रदीप नवसारी यांनी केले. शेवटी प्रदेशाध्यक्ष प्रमिला चव्हाण यांनी आभार व्यक्त करून कार्यक्रमाची उत्तम व्यवस्था सांभाळली.